अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Raigad लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला असणाऱ्या Roha नगरपालिकेवर यंदा कोणाचा झेंडा फडकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. ठाकरेंची शिवसेना सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष Sameer Shedge यंदा आपल्या मुलीसाठी नगराध्यक्ष पदासाठी आग्रही आहेत. पक्षातील जुनी मंडळी नगराध्यक्ष पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून असल्यामुळे ते नाराज होण्याची शक्यता आहे. येत्या सोळा तारखेला नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदाची उमेदवारी कोणाला द्यायची या संदर्भात सुनील तटकरे आपली भूमिका स्पष्ट करतील.
माझ्या मुलीनेही पक्षाकडे अर्ज मागितलेला आहे. पक्षाकडे आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, मंत्री महोदया आदिती तटकरे असतील, युवा नेते अनिकेत तटकरे असतील आणि माझे सर्व माजी नगरसेवक असतील, यांच्याकडे मागणी रितसर मागणी केलेली आहे याच्यामध्ये. पण आम्ही सर्वांनी निर्णय जो काय तटकरे साहेब जो निर्णय देतील तो अंतिम असेल, पण मागण्याचा अधिकार सर्वांना आहे. त्यामुळे मी माझ्या मुलीसाठी तटकरे साहेबांकडे आणि पक्षातर पक्षाकडे अर्ज मागितलेला आहे.